दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून अशोक देवकते यांनी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागणीचा अर्ज करून संधी देण्याची मागणी केली आहे.
दोनशे एक्कावन्न दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून सोलापूर जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष माजी सभापती अशोक देवकते यांनी आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून रीतसर उमेदवारी मागणीचा अर्ज सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे काँग्रेस भवन इथं सादर केला. यावेळी तालुकाध्यक्ष हरीश पाटील, राधाकृष्ण पाटील, तिरुपती परकीपंडला, यशवंत देवकते, शिवानंद यलगोंडे, अप्पाराव पाटील, जोतप्पा पुजारी, राजकुमार शिवशरण, आमसिद्ध बळगुंडे, बाजीराव बळगुंडे, भारत बनसोडे, सोमनिंग देवकते, संगोडा बिराजदार, तुकाराम मळेवाडी, राहुल देवकते, सतीश देवकते, अरुण देवकते, भीमाशंकर नरोटे, पूर्णानंद पाटील आदींसह अन्य कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
मी ज जिल्हा परिषद निवडून आलो, पंचायत समितीला निवडून आलो. आमच्या घराणे काँग्रेस पक्षाचा म्हणजे देवकते साहेबांचा रक्ताचं आमच्या रक्ताचं काँग्रेस आहे. आमचं सुनीलकुमार शिंदे साहेब प्रणित आम्ही दैवत म्हणून आजपर्यंत आम्ही काम करत आलेलो आहे. म्हणून आता खरं तर काँग्रेस देवकते साहेबांनी ज्यावेळी एकूण नंतर जवळ पा जवळजवळ वीस पंचवीस वर्षे आम्हाला उमेदवारी मिळाली नाही, तरी आम्ही काँग्रेस पक्षात निष्ठावंत म्हणून काम करत आलेलो आहे. म्हणून त्याचा एक फळ म्हणून आम्हाला यावेळी संधी मिळणे अशी सर्व लोकांची इच्छा आहे. तरी काँग्रेस पक्ष कोणालाही संधी देऊ, त्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभं राहणं एवढंच मी आज.